नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी मराठी बालभारती कविता 23वी मन्हा खान्देस्नी माटी ही कविता ऐकणार आहोत. या कवितेच्या कवयित्री आहेत शकुंतला भारमल पाटील. चला तर मग ऐकूया मन्हा खान्देस्नी माटी. मन्हा खान्देस्नी माटी सोनानी थाटी, मन्हा खान्देस्नी माटी सोनानी थाटी, जागे जागे देखा अहिराणी निदाटी, जागे जागे देखा अहिराणी निदाटी. मन्हा खान्देस्नी माटी सोनानी मूस, मन्हा खान्देस्नी माटी सोनानी मूस, शिवारे शिवारे हिरवागार ऊस, शिवारे शिवारे हिरवागार ऊस. मन्हा खान्देस्नी माटी कच्ची चांदीना तुकडा, मन्हा खान्देस्नी माटी कच्ची चांदीना तुकडा, केई कमय जाना देखिल्या मुखडा, केई कमय जाना देखिल्या मुखडा. मन्हा खान्देस्नी माटी लोणीसारखी मऊ, मन्हा खान्देस्नी माटी लोणीसारखी मऊ, पिकस सालोसाल सायमाय गहू, पिकस सालोसाल सायमाय गहू. मन्हा खान्देस्नी माटी माटी भागवान, मन्हा खान्देस्नी माटी माटी भागवान, सदा तिन्हा जीववर नहीं कसा निवान, सदा तिन्हा जीववर नहीं कसा निवान.